नमस्कार, बाळूमामाचे दर्शन या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व बाळूमामाच्या भक्तांचं स्वागत आहे. भक्तांनो भक्तांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धनसंपत्ती आकर्षित आकर्षित करण्यासाठी किचनमधील आपल्याला तव्याची जागा कोणत्या दिशेला आणि कोणत्या ठिकाणी ठेवायचं आहे याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती बघणार आहे. ठीक आहे, तर चला चांग भलं बाळूमामाच्या नावानं चांग भलं. नमस्कार भक्तांनो, स्वयंपाकघर हे घराचे हृदय मानले जाते, जिथे पौष्टिक जेवण तयार केले जाते आणि आठवणी जपल्या जातात. प्राचीन भारतीय वास्तुशास्त्र आणि डिझाईनचे शास्त्र वास्तुशास्त्रात स्वयंपाकघराला एक महत्त्वाची जागा म्हणून विशेष महत्त्व आहे भक्तांनो, जी घराच्या एकूण सुसंवाद आणि ऊर्जेवर प्रभाव पाडते. घरात स्वयंपाकघराची भूमिका महत्त्वाची आहे. जिथे अन्न शिजवले जाते ते ठिकाण आपल्याला ऊर्जा देण्यासाठी जबाबदार आहे. आरोग्य आणि समृद्धी. आरोग्य आणि समृद्धी वाढवण्यासाठी स्वच्छ, प्रशस्त आणि व्यवस्थित स्वयंपाकघर अत्यंत महत्त्वाचे आणि चांगले असावे. स्वयंपाकघर नियमितपणे स्वच्छ करा, फरशी पूर्णपणे पुसून टाका आणि सर्व अनावश्यक वस्तू टाकून द्या. कधीही तुटलेले किंवा तुटलेले कप, भांडी किंवा भांडी ठेवू नका. रात्री झोपण्यापूर्वी रोज तुमचे स्वयंपाकघर आणि भांडी नेहमी स्वच्छ पाण्याने धुवा. स्वयंपाकघरातील म्हणजे किचनमध्ये तव्याची काळजी अशी घेतली तर पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतील. गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैवी येईल. रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशाची तुम्हाला कमतरता येईल. तव्यावर मिठाचा प्रयोग करा, घरामध्ये धनसंपत्ती वाढेल भक्तांनो. तसेच आपल्या घरात सुख समृद्धी टिकून ठेवण्यासाठी वस्तूचे काही नियम पाळणे आपल्याला अत्यंत महत्त्वाचे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्याला आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्याचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असतो. ठीक आहे, जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवाव्यात हे लक्षात असू दे भक्तांनो. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातील म्हणजेच किचनमध्ये वस्तूचे नियम पाळावेत, कारण घराचे हृदय हे स्वयंपाकघर असते. म्हणूनच स्वयंपाकघराच्या बाबतीत कोणत्याही निष्काळजीपणा भक्तांनो करू नका. स्वयंपाकघरामध्ये साक्षात अन्नपूर्णेचा वास असतो. स्वयंपाकघर नीटनेटके आणि सुंदर असेल तर माता लक्ष्मी आणि अन्नपूर्णा माता आपल्या घरी कधीही अन्नधान्याची कमतरता आणि कमी पडून देत नाही. स्वयंपाकघरासाठी वापरल्या जाणाऱ्या काही वस्तूंशी वस्तूचा संबंध असतो भक्तांनो. तवा हा असाच एक वस्तू आहे, उपकरण आहे. आपला स्वयंपाकघरात रोज वापरला जाणारा नम्र तवा आणि यश पैसा याच्याशी जोडलेला आहे. म्हणून तर भक्तांनो, बऱ्याच ठिकाणी, बऱ्याच वेगवेगळ्या ठिकाणी लग्नाच्या वेळी मुलीला देखील सासरी घालवताना, सासरी जाताना तवा दिला जात नाही, कारण मोहरीची लक्ष्मी माहेरच राहावी, माहेरची लक्ष्मी माहेरच राहावी म्हणून तिला फक्त अन्नपूर्णा मातेची मूर्ती दिली जाते सासरी नेण्यासाठी. लक्षात ठेवा, तिला तवा दिला जात नाही सासरी नेण्यासाठी. बऱ्याच ठिकाणी ही पद्धत देखील आहे. तव्यामध्ये लक्ष्मी असते, तसेच आपल्या घराची समृद्धी, यश, सक्सेसफुल पैसा या सर्व बाबतीत तवा जोडलेला असतो. हेही तितकंच खरोखर आहे भक्तांनो, कारण स्वयंपाकघरात आपण अन्न शिजवत असतो आणि तेच अन्न आपण खात असतो. मग जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणून स्वयंपाकघरात वस्तूचे नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे. विशेषतः लक्षात ठेवा, ऐका भक्तांनो, विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या भांड्यात यांचा विचार केला तर तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. तर कोणते? स्वयंपाकघरातील तव्याचा गैरवापर तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात, तुमच्या दुर्दैवी जीवनात आणू शकतो, दुर्दैवी आणू शकतो. त्याचमुळे भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण तवा कशा पद्धतीने वापरावा याची माहिती करून घेणार आहे. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ पळवून बघू नका, स्किप करू नका, तर नक्की शेवटपर्यंत बघा. आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असशीला तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट करून जय बाळूमामा, बाळूमामा नमः, माता लक्ष्मी असे नक्की लिहा. ठीक आहे, तर पहिला नियम आहे का, खराब तवा वापरू नका. वास्तुशास्त्रानुसार चुकूनही रोटी बनवताना खराब तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुम्हाला तुमच्या घराचे आर्थिक नुकसान होऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवलं तर ते घराच्या प्रमुखासाठी म्हणजे घरात जो कोणी मुख्य आहे त्याच्यावर मोठा परिणाम होऊ शकतो, मोठी हानिकारक ठरते. लक्षात ठेवा, तो तवा घरातील प्रमुख व्यक्तीला म्हणजे मुख्य व्यक्तीला कोणत्याही कार्यामध्ये यश येत नाही, सतत निराश लागते, लक्षात ठेवा. दुसरा नियम, जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असं जर तुम्ही केलं तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावं लागू शकतं. जळलेलं पॅन नशीब खराब करतात, जळलेलं पॅन नशीब खराब करतात, वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकतात. त्यातून थेट खाऊ नका. तव्यावर चपाती कधीच खाऊ नका, कारण यामुळे अनावश्यक खर्च वाढू शकतो. रोटी नेहमी प्लेटमध्ये काढूनच खावी. तव्यामध्ये भाजी किंवा रोटी खायची नाही अजिबात भक्तांनो. तिसरा उपाय, तिसरा नियम, तुटलेला किंवा वाकडा तवा वापरणे टाळावे.
आणि आपण कधीही वाकडा किंवा झिजलेला तवा वापरू नका, लक्षात ठेवा. तवा असा असेल तर लगेच बदला. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडू शक शकतो, लक्षात ठेवा, आणि जीवनात दुर्दैवी आणू शकतो. म्हणूनच भक्तांनो, आता चौथा नियम सगळ्यांनी बघा. रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर भक्तांनो, ते तुमच्यासाठी, तुमच्या कुटुंबासाठी, तुमच्या घरासाठी खूप हानिकारक ठरतो, लक्षात ठेवा. म्हणून असे करणे माता अन्नपूर्णेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशाची कमतरता कायम येणार, लक्षात ठेवा. पाचवा उपाय, जेवण बनवल्यानंतर तवा स्वच्छ ठेवा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी धुवावा. तवा धुतल्याने अन्नाची देवता प्रसन्न होते. तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही, लक्षात ठेवा. सहावा नियम, सहावा उपाय, स्वयंपाक केल्यानंतर पॅन नेहमी स्वच्छ केलंच पाहिजे. योग्य पद्धतीने स्वच्छ करण्यासाठी तवा भिजल्यानंतर लगेच स्वच्छ न करता तो थोडा थंड झाल्यावर स्वच्छ करावा. भक्तांनो, असे मानले जाते की अधिक चांगला साफ होतो, लक्षात ठेवा. तव्यावर लिंबाच्या रसात थोडे मीठ टाकून तवा भिजवावा. प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी प्रत्येक ठिकाणी तुम्ही ते कराल तर तवा अगदी नव्यासारखा होईल. सातवा उपाय, ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की रात्री तवा स्वच्छ केल्याने घरातील राहू देखील चांगला होतो, सुधारतो, लक्षात ठेवा. म्हणून पुढे दिलेल्या चुका तव्याच्या बाबतीत करू नका. ठीक आहे. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच त त्याच तव्यात रोटी किंवा चपाती शिजवू नका. असं केल्याने अन्नपूर्णेचा अपमान तर होतोच आणि आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये आजारपण देखील येऊ शकते. त्यामुळे स्वयंपाकघरामध्ये नकारात्मकता ऊर्जा तयार होते. तीक्ष्ण वस्तूची तवा कधीही घासू नका. तीक्ष्ण वस्तूंनी तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही धारदार वस्तूने घासू नका भक्तांनो, त्यामुळे माता क्रोधित होते. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे लागतात. गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवर उतरवल्यावर लगेच त्यात कधीही पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की पतीच्या आयुष्यासाठी व आरोग्यासाठी अशुभ संकेत देऊ शकतात, लक्षात ठेवा. त्यामुळे गरम तव्यावर पाणी हानिकारक असू शकते. वास्तुशास्त्रानुसार गरम तव्यावर पाणी टाकल्याने चरचर आवाज येतो.
व त्यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता ऊर्जा प्रसन्न होते. नकारात्मक ऊर्जेचा आपल्या घरातील सदस्यांच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो, लक्षात ठेवा. तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाशिवाय इतर सदस्यांना तवा कधीही उघड्यावर ठेवू नका. वास्तुशास्त्रानुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. वापरलेला पॅन तुमच्या कुटुंबाशिवाय इतर सदस्यांना दिसणार नाही असा ठेवा. तव्यावर मिठाचा हा प्रभावी उपाय करा. समाजामध्ये तुमचा मान कमी होत असेल तेव्हा तुम्हाला कधीही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी थोडे मीठ शिंपडा, त्यामुळे आर्थिक स्थिती प्रभावी होऊ शकते. त्यामुळे घरामध्ये सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांची रोटी बनवण्यापूर्वी भक्तांनो पहिली रोटी गायीसाठी काढावी, त्यामुळे घरात दारिद्र्यता राहत नाही, सुख शांती नांदेल. तव्यावर चपाती किंवा भाकरी भाजण्या अगोदर दोन चमचे कच्चे दूध ही तुम्ही शिंपडू शकता. यामुळे माता लक्ष्मीचे कायमचे वास्तव्य आपल्याला आपल्या घरामध्ये राहते आणि माता लक्ष्मी, माता अन्नपूर्णा दोघेही प्रसन्न होतात आणि अग्निदेवतेचे आशीर्वाद देखील तुमच्या कुटुंबावर मिळू शकतात. बरेच लोक तवा उलटा ठेवतात, यामुळे घरामध्ये अचानक आकस्मिक घटना घडण्याची शक्यता असते. तसेच यामुळे भक्तांनो माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा देखील क्रोधित होत असते. त्यामुळे कृपया तवा उलटा ठेवू नका, तो नेहमी सरळ ठेवा, आडवा ठेवण्याचा प्रयत्न करा. खरं तर तव्याचा संबंध राहू ग्रहाशी आहे, त्यामुळे तव्यांचा योग्य पद्धतीने वापर न केल्यास राहू ग्रहाचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागतील, लक्षात ठेवा. म्हणूनच तवा नेहमी स्वच्छ करून व्यवस्थित जागी आडवा ठेवावा, त्याला <clears throat> कधीही उभा ठेवू नका. तव्यावर पोळी किंवा भाकरी भाजण्याआधी त्यामध्ये भक्तांनो तुम्ही पीठ टाकल्यामुळे कधीही घरामध्ये धनधान्याची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तवा कधीही अशुद्ध अवस्थेत ठेवू नका. तव्याचा वापर झाल्यानंतर तो नेहमी स्वच्छ करूनच ठेवा, नाहीतर घरामध्ये दारिद्र्यता येईल, लक्षात ठेवा. तवा गॅसवर कधीही रिकामा ठेवू नका. असं मानलं जाते की त्यावर अन्नपूर्णा अन्न शिजवून झाल्यावर शेल्फ किंवा गॅस जवळ कुठेतरी बाजूला ठेवा आणि थंड होऊ द्या. रिकामा तवा गॅसवर म्हणजे तुमच्या घरातील संपत्ती बिघडवते, कारण सतत गॅसवर रिकामा तवा ठेवला तर गॅसलाही आशा लागते असं म्हटलं जातं. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लोक विविध उपाय करतात. धनदेवतेचे धनदेवचे त्या देव धनदेवतेचे आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवार हा उत्तम दिवस मानला जातो.
म्हणून तुम्ही रोज अशा काही गोष्टी करू शकता, त्यामुळे तुमच्यावर लक्ष्मीचा आशीर्वाद सतत राहील, कायम राहील. माता लक्ष्मी धनाची देवी आहे, म्हणून माता लक्ष्मीची पूजा आपण मनोभावे करतो, मनापासून करतो, मनापासून तिचं नामस्मरण करत असतो. लक्ष्मी देवीच्या कृपेने घरामध्ये धान्याची, धनाची प्राप्ती होते, लक्षात ठेवा भक्तांनो. असं म्हणतात की अशा परिस्थितीत अशी कामे सांगणार आहोत जी तुम्ही रोज करून देवी लक्ष्मीची विशेष कृपा मिळवू शकता. आपल्याकडे भरपूर पैसा यावा असं सर्वांना वाटत असेल, जीवन श्रीमंत आणि आपले उच्च लोकांमध्ये उठणे बसणे, मोठ्या लोकांमध्ये उठणं बसणं तुम्हाला करू वाटत असेल तर भक्त सर्वांचे त्या परीने प्रयत्न देखील चालू असतात, लक्षात ठेवा. म्हणून परंतु सर्वांच्या प्रयत्नांना यश येतच असं नाही. काही व्यक्ती खूप थोडे कष्ट करतात परंतु भरपूर पैसा मिळवतात, खूप श्रीमंत होतात. परंतु काही व्यक्ती अशा असतात त्यांना कितीही कष्ट केले तरी, भरपूर मेहनत घेतली तरी देखील परिस्थिती सुधारण्याचे नावच घेत नाही. म्हणून हा उपाय करू शकता. तुळशीला माता लक्ष्मी संबंधित मानले जाते. अशा स्थितीत रोज तुळशीची पूजा करावी. यावेळी देवी लक्ष्मी प्रसन्न होते भक्तांनो आणि घरामध्ये सुखसमृद्धी नांदते. शास्त्रानुसार दान आणि परोपकाराला विशेष महत्त्व दिलेलं आहे. म्हणून साधकाला पैशाच्या समस्याला सामोरे जावे लागत नाही. शुक्रवार भक्तांनो, शुक्रवार या दिवशी उपवास ठेवा. लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शुक्रवारी उपवास करणे खूप शुभ मानले जाते. शुक्रवार हा लक्ष्मीला समर्पित मानला जातो, म्हणून शुक्रवार हा भक्तांनो लक्ष्मीचा आवडता वार आहे. शुक्रवारचे व्रत वैभव लक्ष्मी व्रत म्हणून ओळखले जाते. भक्तांनो, हे व्रत केल्याने भक्ताला लक्ष्मी देवीचे अत्यंत विशेष महत्त्वपूर्ण कृपा प्राप्त होते. हे काम संध्याकाळी करा. हिंदू धर्मामध्ये बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये देवी देवतांच्या पूजेला विशेष महत्त्व मानले गेलेले आहे. त्यामुळे सकाळ संध्याकाळ घरातील मंदिराची भक्तांनो स्वच्छता केल्यानंतर पूजा करावी. तसेच संध्याकाळी घराच्या अंगणामध्ये, दारात किंवा मुख्य प्रवेशद्वारामध्ये, दरवाजामध्ये दिवा लावावा. संध्याकाळी देवी लक्ष्मीचे आगमन होते आणि हा उपाय केल्याने लक्ष्मी सुद्धा सदैव तुमच्यावर खुश राहते, लक्षात ठेवा. हे काम भक्तांनो रोज करायला हवे. देवी लक्ष्मीचा वास तिथेच असतो जिथे ज्या ठिकाणी स्वच्छता असते, ज्या ठिकाणी स्वच्छ मन असतात, माणसांची माणसांशी स्वच्छ वागणूक असते, स्वच्छता असते, त्याच ठिकाणी आपली माता लक्ष्मी त्या ठिकाणी नांदत असते, वास करत असते. आणि ज्या ठिकाणी स्वच्छता नसेल त्या ठिकाणी माता लक्ष्मी वास कधीच करणार नाही, हे सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे भक्तांनो. त्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी घरामध्ये नेहमी टापटीप आणि स्वच्छता असणे अत्यंत गरजेचे आहे. तर तव्यासाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण जे काही वस्तूचे नियम पाहिलेले आहेत ते पाळण्यासह खूप साधे आणि सरळ आणि सोपं आहेत, लक्षात ठेवा. जर भक्तांनो, बाळूमामाच्या प्रिय भक्तांनो, श्री बाळूमामा प्रसन्न. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला वाटला असेल, महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओला तुम्हाला या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर भक्तांनो या व्हिडिओला तुम्ही एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. कमेंटमध्ये बाळूमामाच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा आणि महालक्ष्मीच्या नावानं चांगलं हीच कमेंट करा. श्री बाळूमामा प्रसन्न.